उन्हाळ्याच्या मोसमातलं सर्वांचंच आवडतं पेय म्हणजे कैरीचं पन्हं. कैरीच्या गरापासून बनवलं जाणारं हे पारंपरिक पेय जुन्या पिढीपासून अगदी नव्या पिढीपर्यंत सर्वांनाच आवडतं. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर प्रत्येक मराठी घरात कैरीचं पन्हं आवर्जून बनवलंच जातं. आज जाणून घेऊया कैरीच्या पन्ह्याची पारंपरिक विधी. कैरीचं पन्हं बनवण्यासाठी आपल्याला लागेल 2 कैऱ्या, एक लहान वाटी गूळ, 1 चमचा वेलची पूड, चिमूटभर सेंद्रिय मीठ आणि पुदिन्याची पानं. प्रथम कैऱ्या स्वच्छ धुवून घ्या. यानंतर कुकरमध्ये या कैऱ्या घेऊन 2 ग्लास पाणी घालून या कैऱ्या शिजवून घ्या. साधारणतः 3 शिट्ट्यांमध्ये कैऱ्या शिजतात. आता शिजवलेल्या कैऱ्याची सालं काढून घ्या. मग हाताने पिळून पिळून कैऱ्याचा गर काढा आणि कोय वेगळी करा. या गरात मग गूळ आणि वरून वेलची पूड घाला. गुळाचं पाणी होईपर्यंत हे मिश्रण छान घोटत रहा. गूळ लवकर वितळावा यासाठी पन्हा करताना गुळाच्या खड्याऐवजी कुटलेला गूळ वापरा. गूळ वितळल्यानंतर यात चिमूटभर सेंद्रिय मीठ घाला.
तयार झालं कैरीचं पन्हं. आता एका ग्लासात बर्फाचे तुकडे घ्या. वरून 2 चमचे कैरीचं पन्हं घाला आणि थंड पाणी घालून हे सरबत चांगलं ढवळून घ्या. आणि सर्वात अखेरीस पुदिन्याच्या पानांनी सजवून घ्या कैरीचं पन्हं. तयार झालं थंडगार कैरीचं पन्हं.